नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. वारकरी सांप्रदायिक मंडळींच्या समस्या निवारण्यासंदर्भात बैठक संपन्न. पंढरीचा पांडुरंग हा सर्व जगताचा तारणहार म्हणून संबोधला जातो. याच पंढरीच्या पांडुरंगाच्या आषाढी, कार्तिक, माघ व चैत्र या चार वाऱ्या महत्त्वाच्या असून या का वारींना कर्नाटक, महाराष्ट्रासह विविध राज्यातून वारकरी मंडळी दिंडी सोहळ्याने पंढरपुरात दाखल होत असतात. पण या वारकरी मंडळींना अनेक अडचणींना, समस्यांना सामोरे जावे लागते. त्या समस्यावर काहीतरी उपाय व्हावा व वारकरी मंडळींना वारी सोयीची व्हावी या उद्देशाने खडकलाट येथील महादेव मळ्यातील गगनगिरी मठामध्ये धर्मवीर आध्यात्मिक सेना कर्नाटक राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने कर्नाटक राज्यातील सीमाभागातील वारकरी सांप्रदायिक मंडळींना एकत्रित करून संघटना करून त्यांच्या विविध समस्या निवारण्यासाठी कार्यकारी समितीच्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती संदर्भात प्राथमिक चर्चा सत्र बैठक धर्मवीर आध्यात्मिक सेना कर्नाटक राज्याचे प्रदेशाध्यक्ष परमपूज्य पुरुषोत्तम माळी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली नुकताच संपन्न झाली. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी खडकलाटहून रंगराव बन्ने, बारवाड.